नमस्कार मित्रांनो, मी आज एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे की आपले रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा आदत किंग सुंदर. मित्रांनो, सुंदरबद्दल अपडेट घेऊन आलो आहे. कुठल्या मैदानात पळणार आहे, तसेच सुंदरचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा आदत किंग सुंदर सध्या तुफान धुमाकूळ घालतोय. मित्रांनो, प्रत्येक मैदानात गुलालात राहतो. मागचं एक फलटणचं मैदान सोडलं तर कंटिन्यू मैदानात गुलालात आहे. तर मित्रांनो, आज पेठ नाका येथे मैदान आहे. हे पेठ नाका येथे मैदान एक आदत एक बैल असं मित्रांनो मैदान आहे. मित्रांनो, या मैदानात आपला आदत किंग सुंदर शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, इथे एक आदत एक बैल मैदान असल्यामुळे इथे बरेच आदतचे बैल टॉपचे येणार आहेत. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सध्या ट्रेंड ट्रेंडिंगला एक नंबरचा आदत किंग सुंदर आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत. मी शंभर टक्के आणि खात्रीशीर मित्रांनो सांगणार आहे. तर मित्रांनो, आदत किंग सुंदरचा पैरा आहे एम एम ग्रुप पेठ नाका यांचा राजासोबत. मित्रांनो, एम एम ग्रुप पेठ नाका यांचा राजा आणि रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर ही जोडी आपल्याला पेठनाका मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. बघूया एम एम ग्रुप पेठनाका यांचा राजा याचं घरचं मैदान असल्यामुळे त्यांचा पैरा रणजित निंबाळकर सरांच्या आदत किंग सुंदरसोबत झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, ही जोडी टॉपची असणार आहे. बघूया आजच्या पेठनाका मैदानात ही जोडी कशी पलते, गुलाल घेईल की नाही हे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. मित्रांनो, ही जर माझी लाईव्ह अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.